नमस्कार, मी संजय पुराम, भाजपा महायुतीचा उमेदवार. सतत मतदारसंघात आपण दौरा केलेला आहे. प्रत्येक गावापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ज्यावेळेस मी गावात आलो त्यावेळेस माझ्या माता भगिनी, माझे शेतकरी बंधू मोठ्या प्रमाणात शेतावर गेल्याचे मला आढळले आणि त्याच्यामुळे आपली बहुतेक भेट झालेली नसावी. तरी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला कमळावर बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने मला विजयी करावा, अशा प्रकारे मी आपल्याला आग्रह करतो. मला विश्वास आहे 2024च्या आमदार म्हणून तुम्ही संजय पुरामला स्वीकारणार आहात आणि त्याच्यासाठी म्हणून आपण सर्वांनी आपल्या स्तरावरून मला सहकार्य करावे ही मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो. नमस्कार.